नमस्कार मंडळी, मी अमोल सोनकर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण चाललो आहोत उमेश दादांच्या सड्यावरती आणि आत्ता आपण मागच्या व्हिडिओमध्ये वेंगुर्ला ते गोवा आणि पुन्हा वेंगुर्ला असा प्रवास केला. त्या प्रवासाचाच हा भाग आहे आणि आत्ता आपण गोव्यावरूनच आलो आहोत आणि संध्याकाळी आपण उमेश दादांच्या सड्यावरती आता भेट देणार आहोत. तर त्याचाच हा आता व्हिडिओ असणार आहे. तर सड्यावरची असलेली धमाल मस्ती आणि हे तुम्हाला सर्व काही या व्हिडिओमार्फत बघायला मिळणार आहे. तर चला तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मार्फत तुम्ही हा सड्यावरची संध्याकाळ अनुभवा. तर मित्रांनो, आता आपण गोव्यावरून आलो आणि आता आपण सावंतवाडीतून आपण जात आहोत वेंगुर्ल्यामध्ये आणि इथून आता आपण उमेश दादांच्या सड्यावरती लवकरच पोहोचणार आहोत. तर कोकणात सड्यावरती हा शब्द म्हणजे मोकळा मालरान आहे उंच डोंगरावरती आणि तिथे त्यांची आंबा फणसाची काजूची झाडं लावलेली आहेत, ती आपल्याला बघायची आहे आणि थोडं फेरफटका देखील मारायचा आहे. तर असाही तो एक क्षण अनुभवायचा आहे. तर आता सनसेटसुद्धा खूप छान दिसत आहे, तर तिथे गेल्यानंतर तो अजूनच भारी दिसणार आहे. तर ते काही क्षण आपल्याला अनुभवायचे आहेत. तर या व्हिडिओमार्फत तुम्ही देखील ह्या एन्जॉय करा सड्यावरच्या संध्याकाळचा फेरफटका. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत साडेसहा आणि आत्ता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याला दिवस खूप मोठा मिळतो आणि त्याचाच ॲडव्हान्टेज आपल्याला हा दिवसभर फिरण्यासाठी पण वापरायला भेटतोय. आणि इथले रस्ते देखील खूप छान नागमोडे आहेत. आता समोरनं एस टी येते, तर थोडीशी आता नॅनोला फार जागा लागत नाही. तर मोठी गाडी असेल तर थोडासा कंजेस्टेड गोष्टी होते आणि उभे चढ देखील आहेत. जर अशा ठिकाणी एखादी गाडी आली तर तुम्हाला खूप चांगले स्किल पणा लागतं. बघा, समोरनं एक मोठा डंपर आलाय. अलीकडेच गाडी मी बाजूला घेतली आणि चढावरच गाडी थांबवावी लागली. तर चढामधनं सुद्धा आपण लगेच क्विकली आपण लगेच चढवत आहोत आणि उभे चढ आहेत, एकदम जबरदस्त असे उभे चढ आहेत. आता व्हिडिओमार्फत तेवढे जाणवणार नाही, पण प्रत्यक्षात जबरदस्त असे चढ आहेत. गाडीचा चांगला स्पोर्ट्स मोड लावला आहे, मस्त आणि चांगली गार वारा सुटलेला आहे. गाडी चालवायला पण एकदम भारी वाटते ह्या रस्त्यांवरती. स्मूथ रोड आहेत एकदम, गावातले एकदम रस्ते आणि चांगली अशी साईड पट्टीसुद्धा व्हाईट कलरची दिल्यामुळे त्याचाही फायदा खूप छान होतो. धुक्यातनं सुद्धा खूप ह्याचा चांगला यूज होतो. तुम्ही देखील हे पाहू शकता गावाकडचा संध्याकाळचा नजारा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आणि मी विशेष ट्रॅव्हल ब्लॉग माझे कोकणातले असतात, कारण मी सुद्धा देखील कोकणातलाच आहे आणि कोकणावर विशेष माझं प्रेम आहे. त्याच्यामुळे हे कोकणातले सिरीज वेंगुर्लातली ही मला खूप फार छान वाटली. इथला निसर्ग, इथला गाव. आता आपण चांगलाच शार्प टर्न चढून आपण वर आलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात आपण सड्यावरती पोहोचणार आहोत आणि आपण वेंगुर्ल्यात आलेलो आहोत. तर पाल या गावी.
तर टाटा नॅनोचं वैशिष्ट्य म्हणजे ती रिअल व्ह्यू ड्राईव्ह आहे, कारण त्याच्या मागच्या टायरला पॉवर आहे, त्यामुळे चढामध्ये चढताना अजिबात कसरत होत नाही, स्मूथली चढते. तर मित्रांनो, मी तुम्हाला स-, खरं सांगू तर ॲटोमॅटिक गाड्याचं जर वाटत असेल की सिटीसाठी असेल तर असं काही नाही आणि ही कमी सी सीची गाडी असून एवढा परफॉर्मन्स देते, तर खरंच ॲटोमॅटिक ट्रान्समिशन तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता, काही इश्यू नाही आहे. तर ज्यांना ॲटोमॅटिक कार घ्यायच्या आहेत बिंदास घेऊ शकता आणि उदाहरण तुमच्या समोर आहे, कारण आत्ताच्या येणाऱ्या कार ह्या न्यू जनरेशन आहेत आणि टेक्नॉलॉजीप्रमाणे आपल्यालासुद्धा अपग्रेड होण्याची गरज आहे. तर मित्रांनो, आपण एका ठिकाणी थांबलो, इथे गाडीसुद्धा पार्क केले.
चला करवंद खायला चष्मा बदलला ना,
तर आपल्याला इथे खास करून रानमेवा म्हणजे कोकणातील स्पेशल असे करवंद, डोंगरावरची काळी मैना आपण म्हणतो, तर आपल्याला ती इथे आपल्या हातानेच तोडून खायची आहे.
ते काय गरज आहे संध्याकाळची
तर आपण इथे एका मोकळ्या माळरानावरती आलेलो आहेत आणि संध्याकाळचा हा सूर्यास्त जबरदस्त सिनेरी वाटते आणि सड्यावरून दिसणारा हा नजारा, सूर्य मावळतीकडे झुकतोय, खाली पसरलेली
जायला साप कशात गेलं कुठं
आता आपण आलोय आपल्या माळरानावरती करवंदाचा आस्वाद घ्यायला.
झाडे आणि गार हवा, मन अगदी शांत होतं.
आस्वाद घेण्यासाठी काय?
देव देव देव. तर आता आमचा दादा आम्हाला दाखवतोय कुठे कुठून करवंद काढून घेऊ शकतो. आणि
कुठं जायचं?
ऋतू, पिऊ आणि प्रतीक आम्हाला मदत करतायत.
हा
खावा, असंच खावा. कडू आहे.
गोड आहे. नाही, मस्त आहे करवंद.
हे बघ एक मोठा. हम्म. मला मस्त
तर मित्रांनो, आम्ही इथेच करवंद तोडली स्वतःच्या हाताने आणि तेही एकदम झाडावरची करवंद खाताना त्याची मजा काही औरच होती आणि खरंच टेस्ट अतिशय इतकी गोड होती ना, तर जसे दिसतील तसे आम्ही खात होतो, बाकी काही भानच राहत नव्हतं, इतकी गोड होती ना. आणि मला खरंच लहानपणीचे दिवस आठवले.
आता
लहानपणी जेव्हा मी मुंबईवरून गावी मे महिन्याच्या सुट्टीत येत होतो तेव्हासुद्धा आम्ही रानामध्ये जाऊन असे करवंद तोडून खात होतो आणि त्याचे आपण काजूची झाडावरती दिसलेले बोंड ते आम्हाला दिवस पूर्ण आठवले.
पुढे अजून गोड आहे.
मी देखील झाडावरचे बोंड असे खात होतो आणि आता इथे देखील तो मी आता एक्सपिरियन्स घेत आहे. असं अधूनमधून गावी गेल्यानंतर हा अनुभव मला येतो, पण ते दिवस खूप वेगळेच होते. इथले आपण थ्री सिक्स्टी व्ह्यू घेत आहोत इथल्या मोकळ्या जागेचा, माळरानाचा आणि हा सनसेट. लहानपणी झाडावरती तोडून आंबे खाण्यात ती देखील मजा होती आणि आम्ही बरेचसे आंब्याची आडे देखील करून ठेवायचो आणि ते आम्ही देखील काही फोटो देखील काढले, तर ते देखील तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, आता आपण थोड्याच अंतरावरतीच उमेशदादांच्या सड्यावरती आपण जाणार आहोत आणि समोर हा दिसणारा सनसेट, जबरदस्त असा सीन दिसतोय ना गाडीतून, असं वाटतं पाहतच राहावं. तर मित्रांनो, सड्यावरती म्हणजे उंच डोंगरावरती असलेली मोकळी जागा, जिथे सगळा परिसर आपल्या डोळ्यांनी साठवता येतो. तिथे त्यांच्या मालकीची आंब्याची, काजूची शेती देखील आहे, तर ती आपल्याला पाहायची आहे आणि इथला निसर्ग हे खास असं आपल्याला एकदम पाहायचं देखील आहे. तर आता आपण तिथे पोचलेलो आहोत.
फोटो काढायला पाहिजे, लेफ्ट नाही ना.
आपण एकदम करेक्ट टाइमला आलोय ना.
हा सीन घ्या. हो हो, हा सीन घ्या इथून मागून.
तर मित्रांनो, इथून तुम्ही पाहू शकता आपण उंचावर आहोत आणि इथेच खाली उमेशदादांचं घर आहे, खाली वाडी आहे आणि इथून आपल्या राईटकडून वरती जाऊन त्यांच्या सड्यावरती जायचं आहे. तिथं हा रस्ता देखील आहे. तर ह्याच रस्त्याने आपण सावंतवाडीला गेलो होतो आणि हाच रस्ता त्यांच्या घरी देखील जातो. इथे आपली गाडी पार्क केली आणि आम्ही सगळेजण इथे थांबून थोडंसं आम्ही हे येथील दृश्य देखील पाहत आहोत.
इकडे ते बनतं कसं रे? हे फोड फोड.
थोडे सांगतो तुला, बिया असतात.
कोकम ना?
हा, हे कोकम.
हो.
ह्या बिया असतात.
हे काढायचे.
घरी असतं तर तुला ट्रेनिंग दिलं असतं अर्धे दिवस.
आम्ही ते गोड अं, कसं मग ते ह्याच्यामध्ये साखर हो
हे खाऊ शकतो ना.
हा, ते साखर घालतात, हे बी काढतात, साखर घालतात मग.
पाणी घालून.
बी काढतात आणि ते साखर घालून उन्हात ठेवतात.
हा. हो हो टाका बघू.
पाणी नाही घालत.
कशाला खावा, चांगलं आहे ते.
हे कसं लिंबाचं आहे का झाड? मग आलू आहे ना? ते आलू आहे का? कोकमच आहे का?
तर मित्रांनो, आपण उमेशदादांच्या सड्यावरती आलो आणि इथे समोर एक राहण्याजोगे एक घर देखील छोटंसं बांधलेलं आहे. तर तिथे त्यांच्या काही शेतीचे काही कामं केली की तिथे काही विश्रांतीसाठी किंवा काही त्यांची जे काही कोकम असेल, आंबे काजू आणून ठेवून तिथे स्टोरेज करण्यासाठी देखील वापरली जाते. तर आम्ही आज खरंच खूप प्रवास केला, पण येताना आम्ही या मालरानावरती थांबलो आणि करवंद आणि हे आत्ता सड्यावरती आलो. पूर्ण आहे ना असं क्षणभर विश्रांती देखील आम्ही इथे बसून केली आणि खरंच दिवसभराचा थकवा आमचा एकदम निघून गेला.
हे वाडा होता का?
काजू आता मी
म्हणजे
तर मित्रांनो, मी या ठिकाणी थोडं बसून आम्ही क्षणभर विश्रांती केली आणि सगळ्यांनी मिळून थोड्या गप्पा देखील मारल्या आणि मनात आणलं अशी संध्याकाळ रोज का नसावी. आणि उमेशदादांच्या मुलाने प्रियांशूने मला त्याच्या आजूबाजूच्या ठिकाणचं सगळं परिसर देखील दाखवला. तर मी त्यासोबत मी थोडंसं आजूबाजूची झाडं बघण्यासाठी निघालो. तर तो खास काजूची झाडं या आजूबाजूला दिसत आहेत, आंब्याची आहेत, रातांब्याची आहेत. तर मी थोडा सहज म्हटलं तर फेरफटका मारून यावं. तर आता तो मला घेऊन जात आहे. तर मी इथे काजूची ताजी ताजी अशी असलेली चांगली पिवळसर अशी बोंडं देखील आम्ही बरीच आम्हाला पाहायला मिळाली आणि मी ती झाडावरची तोडून देखील मी खाल्ली. खूप अशी टेस्ट इतकी गोड होती ना आणि छान होती. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता काजूच्या झाडावरती हे ताजं ताजं असं पिकलेलं असं काजूचं बोंड आहे आणि हा खरा कोकणी रानमेवा आहे. आणि आपल्याला ह्या काजूच्या झाडावरती ओल्या काजूच्या बिया असतात ते भाजीसाठी वापरतात आणि आता ह्या बोंडाच्या खाली जी बी आहे ते सुकले तर हे आपल्याला भाजून ते आपल्याला काजूचे बी म्हणून आपल्याला हे मार्केटमध्ये मिळते. तर आता हा काजूचा बोंड जो आहे ना तो इतका टेस्टी असतो. तर आम्ही आमच्या गावी आम्ही भाजून देखील खायचो चुलीवरती, काही जणं असे बॉईल करून असे देखील खातात. तर आम्ही भाजून खास चुलीमध्ये खायचो आणि त्याच्यावरती मीठ आणि लिंबू टाकायचो. खूप भारी वाटतं खाताना काजूचा बोंड, एकदम टेस्ट एकदम छान असते याची. काजूचा बोंडाचा रस देखील बनता बनवतात, तर त्याची देखील टेस्ट खूप छान असते. तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूला असलेली ही सर्व त्यांच्या जागेतली झाडं आहेत आणि खरंच की हे टिकवणं आणि त्याच्या मागे मेहनत जबरदस्त असते, कारण पावसाळ्यामध्ये प्रचंड गवत असतो आणि एवढा सगळा परिसर स्वच्छ ठेवणे ही खरंच खूप कष्टाची कामं आहेत. तर मित्रांनो, बघू शकता की तुम्ही इथे आम्ही काही फोटोज देखील घेतले, तर ही आमच्यासाठी खास एक मेमरी आहे. तर मित्रांनो, काजूची झाडं तर इथे खूपच होती आणि तिथेच काही मी बोंड तोडून खाल्ली आणि बोंड खरंच खूप गोडसर आणि रसरशीत होती. अक्षरशः रस माझ्या हातांवरती बोटांवरती सगळं टपकत होतं. तर मित्रांनो, ही देखील सड्यावरची जागा आहे. थोडे पुढे आपण आलो आणि इथे छान असं मोकळी जागा दिसते आणि इथे प्रत्येक ठिकाणी झाडं पण लावलेली आहेत. तर ही आंब्याची, काजूची आणि फणसाची कलमं लावलेत आणि बऱ्यापैकी झाडं जवळपास मोठीच झालेली आहेत आणि आंबे देखील आलेले आहेत. तर ही त्यांची आंब्याची आणि काजूची शेती आहे. तर इथे एक मला बघायला मिळालं, तर मी उमेशदादांना माहिती विचारली की एवढे जार जागा आहे तर त्याला तुम्ही काही प्रोटेक्शन म्हणून काही कुंपण वगैरे करता का? तर त्यांनी सांगितले की आमच्या इथे असं काही आम्ही करत नाही आणि प्रत्येकजण गावातील लोकं त्यांच्या त्यांच्या जागेमध्ये आपापली झाडं लावतात, बाकीच्या झा लोकांच्या जागेवरती कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण किंवा नुकसान करत नाही. आणि ही मला खूप छान अशी गोष्ट मला आढळली इथे पाहायला इथे, कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं की उगाचच वणवा लावणे किंवा दुसऱ्यांच्या कुंपण तोडणे आणि झाडांचे नुकसान करणे, मात्र या तळ कोकणामध्ये असे प्रकार होत नाही. तर मला खरंच अभिमान आहे आणि कौतुक देखील वाटतं या गोष्टीचं.
तर मित्रांनो, वेंगुर्ला नुसतं निसर्गाने नटलेलं नाही तर माणुसकीने भरलेलं गाव आहे, हे मला इथे येऊन अनुभवायला मिळालं. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे साडेसात वाजले, आता सूर्य मावळला आहे, पण या सड्यावरची ही संध्याकाळ कायमची माझ्या मनात कोरली गेली. तर मित्रांनो, तुम्हाला या तळ कोकणातील संध्याकाळचा सड्यावरील फेरफटका आणि इथला सूर्यास्त हा कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून असे व्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. तर मित्रांनो, या पुढील ब्लॉग येणार आहे वेंगुर्ला ते पुणे अशी आपली टोटली रोड ट्रिप जर्नी असणार आहे, तर ती देखील आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, साडेसात वाजून गेले, आता इथून आम्ही उमेशदादांच्या घरी गेलो. तर मित्रांनो, आज आम्ही गोव्यातील प्रसिद्ध मंदिराचे देवदर्शन केल्यानंतर ही सड्यावरची संध्याकाळ छान प्रकारे अनुभवली आणि खूप छान वाटले इकडचं निसर्ग पाहून. तर मित्रांनो, आपण इथे व्हिडिओ थांबवतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.